एरवी मंत्र्याच्या कॅनव्हायसाठी पोलिसांच्या गाड्या असतात, मात्र काल पंढरपूर शहरामध्ये पोलीस गाड्यांच्या पाठीमागे चक्क वाळूच्या गाड्या आणल्या होत्या. पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथून दोन वाळूचे पिकअप हे पंढरपूर तालुका पोलिसांनी वाळू वाहतूक करत असताना पकडले आहेत. शेगाव दुमाला तालुका पंढरपूर येथील नदीपात्रामध्ये दोन पिकअप हे वाळू भरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक मुजावर यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ P S I Tondle, police head constable Sunil More, Gajanan Mali, police constable Rahul Jagtap Nalawade यांच्या पथकाला शेगाव दुमाला येथे मशान भूमीजवळ नदीपात्रात पाठवले आणि त्या ठिकाणाहून दोन पिकअप गाड्या या जप्त करून दोन ब्रास वाळू ही जप्त केली आहे. असा एकूण दहा लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आला आहे. यामध्ये अंगद चव्हाण आणि महेश अटकळे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. वाळू माफियाविरुद्ध पंढरपूर तालुका पोलिसांनी कडक मोहीम हाती घेतली आहे. गेल्या वीस ते बावीस दिवसात वाळू माफियावर कारवाई करत J C B, tipper, tractor, pickup अशी जवळपास सव्वा कोटी रुपयांचा मुद्देमाल हा पोलीस निरीक्षक मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली जप्त केला आहे. तसेच इसबावी परिसरात महसूल विभागाने कारवाई करत वाळू उपसा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सहा होड्या या फोडल्या आहेत. ही कारवाई मंडल अधिकारी विजय शिवशरण यांच्या पथकाने केली आहे. तसेच मुंडेवाडी येथे वाळू उपसा करणारे दोन पिकअप तलाठी काजी यांनी पकडले आहेत. याबाबतचा गुन्हा पंढरपूर शहर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर तहसीलदार यांची गाडी फोडल्यानंतर महसूल प्रशासन हे आक्रमक झाताना दिसत आहे. वाळू माफियावर त्यांनी कडक स्वरूपाची कारवाई देखील सुरू केली आहे. मात्र आंबे तालुका पंढरपूर येथील सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरणातील सर्कल सुरवसे यांनी त्यांचे मंडल अधिकारी पदीय कर्तव्य पा योग्य पद्धतीने पार पाडले नाहीत म्हणून पर्यवेक्षणीय कामकाजात ते अयशस्वी ठरले आहेत. त्यांनी महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे खंड चारमधील मंडल अधिकारी यांचे कर्तव्यात कुसर केली आहे. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा वर्त वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील कलम तीनचा भंग केला आहे म्हणून सर्कल सुरवसे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी आणि शासकीय सेवेतून त्यांना निलंबित करावे असा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवला होता. मात्र त्याकडे कोण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. ज्या पद्धतीनं वाळू माफियावर कारवाई सुरू आहे त्याच पद्धतीनं या सगळ्या प्रकरणात कुसूर करणाऱ्या सर्कलवर देखील कारवाई होणे अपेक्षित आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.